महाराष्ट्रामध्ये जे नवीन सरकार आलेलं आहे, या सरकारचं मत आहे की लोकांनी विरोध करायचा नाही, पण हा विरोध सरकारला नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल ज्यांनी अवमानकारक बोलले, ज्यांना म्हणजे ज्यांच्या वर बोलले त्यांना अटक करा. त्याचबरोबर इंद्रजीत सावंत यांना फोनवरनं धमकी दिली. मग सोलापूरकर असेल, कोश्यारी असेल आणि कोरटकर यांना सरकार बगल का देते? काल विधानसभेमध्ये या प्रश्नावर चर्चा सुरू असताना मुख्यमंत्री म्हणतात की कोरटकर हा चिल्लर आहे. अरे मग चिल्लर आहे तर तो अटक का होत नाही आहे? आणि या दडपशाहीच्या धोरणामुळं आज एक लोकशाहीनं मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे जाणवण्याचा कार्यक्रम केला असताना आज सकाळी जवळजवळ चार ते पाच जाग्याला या पोलिसांना एक हातावर तुरी देऊन मी पळून गेलो, तरी सुद्धा त्यांनी आज या ठिकाणी अटक केलेला आहे. सरकारनं हे दडपशाही केली म्हणून आम्ही सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. आंदोलनाचा पुढचा टप्पा यापुढं हे आंदोलन ह्या राज्य सरकारच्या विरुद्ध सुरू राहील.